नमस्कार मित्रांनो, मी आहे दत्तात्रय आणि तुम्ही पाहतात star infotech C N C Marathi. मित्रांनो, आजची आपली नवीन सी एन सी राउटरची जी सिरीज आहे ते चालू करत आहे आम्ही आणि आज आम्ही तुम्हाला मी जे सी एन सी राउटर आहे याविषयी डिटेलमध्ये माहिती देणार आहे. आमच्याकडे सी एन सी राउटर याचे डिटेलमध्ये ट्रेनिंग दिलं जातं. तर यामध्ये तुम्हाला मशीन कोणत्या पद्धतीनं वापरायचं, प्रोग्रॅमिंग, सेटिंग, ऑपरेटिंग आणि डिझायनिंग कोणत्या प्रकारे करायचं याच्याविषयी डिटेलमध्ये माहिती तुम्हाला आजच्या एपिसोडमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता माझ्या पाठीमागं ही जी मशीन आहे जे के कंपनीची मशीन आहे. याचा जो बेड बनवला आहे तो पाच बाय दहा बेड साईज आहे आणि ही मशीन पूर्ण कस्टमाइजमध्ये केलेली आहे. याचा हा रिमोट एन के एकशे पाच जी टू आहे सिरीजमध्ये. त्यानंतर हा कंट्रोल पॅनल तुम्हाला संपूर्ण पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्हाला रोटरी पाहायला मिळेल. त्याच्यानंतर पाठीमागं तुमचा हा जो सेक्शन दिसतो हा तुम्हाला स्पिंडल पाहण्यासाठी मिळेल. हा पूर्ण बेड एरिया आहे जो पाच बाय दहाचा मोठी सीट कस्टमाइजमध्ये जर असेल तर ती पण या ठिकाणी बसवण्याची व्यवस्था केली गेली आहे. त्या साईडला आपल्याला जे दिसत आहे तो आहे डस्ट कलेक्टर, आपण त्या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी आपण हा डस्ट कलेक्टर पाहू शकता, जो या ठिकाणी मशीनवरती जे काम केल्यानंतर, नक्षीकाम केल्यानंतर जी डस्ट होते ती कलेक्ट करण्यासाठी या ठिकाणी असते. त्याच्यानंतर हा तुम्ही चिलर या ठिकाणी पाहू शकता, ज्याच्या मदतीने मशीनला थंड ठेवण्यासाठी मदत करते. तर सी एन सी राउटरमध्ये दोन टाईपचे स्पिंडल काम करतात. एक एअरफ्लोवरती चालणारा स्पिंडल असतो आणि दुसरा असतो चिलर थ्रू वॉटर कूलिंग सिस्टीमच्या द्वारे चालणारा जे असतो तो असतो. आता हा सगळ्यात बेस्ट आहे, कारण याच्यामध्ये तुम्ही जे फिल्टर पाणी असतं ते वापरून तुम्ही या ठिकाणी मशीनला थंड करू शकता आणि वर्किंग लोड पण याचा बहात्तर तासापर्यंत तुम्ही देऊ शकता. जर एअरफ्लो असेल तर आपल्याला सर्वसामान्यपणे चार ते आठ तासानंतर थोडा ब्रेक घ्यावा लागतो आणि मशीन त्या वेळेमध्ये आपल्याला बंद ठेवावं लागतं. तर याचा आपला तोटा असा होतो की मशीन बंद ठेवल्यामुळे त्या ठिकाणी प्रोडक्शनचा जे कालावधी असतो तो वाढला जातो आणि पुढचं प्रोडक्शनचं टायमिंग पण पुढं होत जातं, सायकल टायमिंग वाढत जातं आणि आपल्याला यामध्ये लॉस होतो. तोच जर आपण वॉटर चिलरवाला router वापरला तर त्या ठिकाणी पाणी जे स्पिंडल असतं ते पाण्याच्या मदतीने थंड ठेवलं जातं आणि त्याच्यामुळे फायदा आपल्याला असा होतो की मशीन कंटिन्युअसली बहात्तर तास आपण चालवू शकतो. तर या पद्धतीने करता येतं. हा जो सेक्शन आहे हा रोटरीचा सेक्शन आहे. याच्यावरती आपण रोटरीवरती लाकूड लावून त्याच्यावरती थ्री डीचे डिझाईन्स किंवा मूर्ती किंवा पाय, जसे खुर्चीचे पाय असतील, बेडचे पाय असतील किंवा टेबलचे पाय असतील, तर ते सर्व बनवण्यासाठी या ठिकाणी या ठिकाणी जे सी एन सी राउटर आहे याला कोणत्या पद्धतीनं चालू करायचं आहे, तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला याला पॉवर सप्लाय चालू करावा लागतो. तर पॉवर सप्लाय आपण या ठिकाणी चालू करून घेऊया. आपल्याला दाखवतो या ठिकाणी. या ठिकाणी पॉवर सप्लाय चालू करण्यासाठी एम सी बी आहे. याचं बटन तुम्हाला पहिल्यांदा सर्वात पहिल्यांदा ऑन करावं लागेल या पद्धतीनं. थोडा वेळ द्या यामध्ये. स्टॅबिलायझर या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता की व्होल्टेज या ठिकाणी दाखवायला चालू झालेलं आहे.
आता या ठिकाणी स्टॅबिलायझर रेडी आहे कंडिशनमध्ये आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता मशीन पुढं चालू करण्यासाठी जायचं आहे. तर कंट्रोल पॅनलवरती आपण आता या ठिकाणी पाहू शकता. आता या ठिकाणी आपल्याला बटन पाहायचे आहेत. या ठिकाणी पॉवर ऑन करण्यासाठी आहे, एमर्जन्सी बटन आहे, त्यानंतर पॉवर सप्लाय ऑन करण्यासाठी आणि हे जे बटन आहे ते रोटरी ऑन करण्यासाठी किंवा रोटरीची सेटिंग चेंज करण्यासाठी आहे. हा रिमोट आहे आपला या ठिकाणी. सर्वात प्रथम आपण या ठिकाणी पॉवर ऑन क्लॉकवाईजमध्ये करायचं आहे. मशीनचा या ठिकाणी साउंडिंग तुम्हाला येईल चालू झालेला. त्याच्यानंतर एमर्जन्सी बटन जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी रिलीज करायचं आहे. एमर्जन्सी बटन या ठिकाणी रिलीज झालेलं आहे. याच्यानंतर हा जो ग्रीन कलरचा तुम्हाला बटन दिसतो तो तुम्हाला या ठिकाणी ऑन करायचा आहे. तुम्हाला ते या ठिकाणी डिस्प्ले दिसेल.
मराठीमध्ये.
आता या ठिकाणी तुम्हाला मेसेज शो अप होईल की मशीन होम पॉईंटला किंवा रेफरन्स पॉईंटला येईल. तर या ठिकाणी मेसेज आला आहे back to reference point, okay or escape. तर या ठिकाणी तुम्हाला ओके बटन ज्या वेळेला दाबाल त्यावेळेला त्या ठिकाणी जो स्पिंडल आहे तो होमिंग पोझिशनला येऊन थांबेल. आपण या ठिकाणी पाहू शकता, मी ओके बटन या ठिकाणी आता दाबत आहे. मशीन स्लोली एक्स वाय होऊन झेड पोझिशनला पण झिरो होऊन एल बी पॉईंट म्हणजे वर्किंग पॉईंटला, होमिंग पॉईंटला मशीन या ठिकाणी येत आहे. मशीन चालू झाल्यानंतर थोडा वेळ द्या, कारण मशीन स्वतःच्या एक जे डायमेन्शन असतं त्या डायमेन्शनवर सेट होण्यासाठी येत असतं. यावेळेला एस्केप बटन जर दाबला तुम्ही किंवा काहीतरी बटन इतर दाबला तर मशीन थांबू शकतं आणि मशीन परत होमिंग केल्यानंतरच पुढं चालू होऊ शकतं. त्यामुळे या ठिकाणी काळजी घ्या की मशीन चालू करण्यापूर्वी मशीनला होमिंग करून घ्या कधी. आता या ठिकाणी हलकीशी मुवमेंट तुम्हाला जाणवेल, पाहू शकता थोडंसं हालेल मशीन या ठिकाणी. या पद्धतीने मशीन झालेलं आहे. आपल्याला आणखीन एक वेळेला होमिंग करून दाखवतो मशीनचं फास्टमध्ये. पहा, मशीन या ठिकाणी गेलेलं आहे. आता हे पोझिशन कोणती आहे हे मशीनला एक्झॅक्टली माहिती होण्यासाठी आपण पहिल्यांदा काय करतो, होमिंगला घेतो. तर होमिंग कसं करायचं आहे, शिफ्ट प्लस चार दाबल्यानंतर मशीन होमिंगला येतं. या ठिकाणी मशीन इन लॉक होईल एक ठिकाणी, आपण पाहू शकता मशीन येत आहे या ठिकाणी. तर अशा पद्धतीनं आपण मशीन होमिंग केलेलं आहे. आता याच्यानंतर आपले जे प्रोग्राम असतील, जे जॉब तयार केलेला असेल त्या जॉबचं आपण ऑफसेट घ्यावा लागतो. ऑफसेट घेतल्यानंतर मशीन परत बंद करत असताना आपल्याला काळजी घ्यावी लागते. तर ते कसे घ्यायचं आहे हे पण तुम्हाला आता मी सांगतो. सर्वात पहिल्यांदा मशीन तर मित्रांनो, या ठिकाणी मशीनचं तुमचं काम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला मशीन कोणत्या पद्धतीनं बंद करायचं आहे ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. सर्वात प्रथम तुम्ही मशीन कुठल्या पोझिशनला आहे किंवा कुठल्या ठिकाणी आहे पहिल्यांदा आयडेंटिफाय करा. त्याच्यानंतर तुम्हाला काम करायचं आहे की मशीनचं स्पिंडल जे असेल ते सेंटर पॉईंटला तुम्हाला मूव्ह करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मशीनला बॅलन्सिंग येण्यासाठी तुम्हाला एक विशिष्ट जागेवरती नेऊन मशीनला थांबवायचं असतं, जे मशीनचं सेंटर असेल तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता ही मशीनची जी पोझिशन आहे ही रेस्टिंग पोझिशन आहे. अशा पद्धतीने मशीन बंद करण्यापूर्वी ठेवायचं असतं मशीन. आणि त्याच्यानंतर परत ज्यावेळेला तुम्ही चालू कराल त्यावेळेला होमिंगला येऊन मशीन परत चालू होतं. तर मशीन बंद करण्याची तुम्हाला प्रोसेस आता दाखवते. या ठिकाणी या पाहू शकता आपण. सर्वात प्रथम आपण आपला रिमोट जो आहे तो सेफ ठिकाणी ठेवून टाका. याच्यानंतर तुम्हाला एमर्जन्सी बटन या ठिकाणी प्रेस करायचं आहे. यामध्ये पॉवर सप्लाय बंद झालेला आहे पण मशीन अजून बंद झालेलं नाही आहे. तर मशीन बंद करण्यासाठी तुम्हाला हा बटन जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी दाबावा लागेल. दाबल्यानंतर मशीनमधली संपूर्ण पॉवर सप्लाय बंद झालेले आहे. त्याच्यानंतर चिलरचं बटन बंद केल्यानंतर परत ज्या पद्धतीनं आपण मशीन बंद केलेलं चालू केलेलं होतं त्याच पद्धतीनं या ठिकाणी येऊन मशीनचं परत बटन ऑफ करायचं आहे. चेक केल्यानंतर शॉपमध्ये जाण्यापूर्वी पॉवर सप्लाय सगळा बंद करून आपण घरी निघायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण मशीन कोणत्या पद्धतीने चालू करायचं आहे, त्यानंतर मशीन कोणत्या पद्धतीने बंद करायचं आहे, मशीनला होमिंग कोणत्या पोझिशनला घ्यायचं आहे, हे तिन्ही गोष्टी आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलेलं आहे. तर आमची दर महिन्यामध्ये सी एन सी राउटरची ट्रेनिंगची बॅच असते. तुम्हाला पण अधिक माहिती पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून आपण अधिक माहिती घेऊ शकता. आणि या ठिकाणी दर महिन्यामध्ये सी एन सी राउटरचं आम्ही ट्रेनिंग देतो. यामध्ये कोरल ड्रॉ, ऑटोकॅड आणि ॲडकॅम याचं संपूर्ण ट्रेनिंग दिलं जातं. याच्यामध्ये two D designing, three D designing, लाकडावरती असेल, ॲक्रोलिक सीट असेल, एम डी एफ असेल किंवा वुडनवरती वर्क असेल, हे ह्याचं सर्व ट्रेनिंग तुम्हाला डिटेलमध्ये दिलं जातं. तर अधिक माहितीसाठी खालील नंबरवरती कॉल करून आपण माहिती घेऊ शकता. मित्रांनो, सी एन सी राउटर course करून तुम्ही महिना एक ते दोन लाख रुपये पण मिळवू शकता. हा जो व्य-, ट्रेनिंग कोर्स आहे तो पूर्ण बिझनेस ओरिएंटेड आहे, बिझनेस करण्यासाठीच आहे. आणि मराठी उद्योजक जे आहेत त्यांनी या बिझनेसमध्ये येण्यासाठी त्यांना उत्कृष्ट पद्धतीने आम्ही ट्रेनिंग या ठिकाणी एक महिन्यामध्ये देतो. अ, तुम्हाला काही आणखीन अडचण जर असेल तर तुम्ही कंटिन्युअसली नंबरवरती खाली जो दिलेला आहे त्याच्यावरती, अ, माहिती घेऊ शकता. आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुढील एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की मशीनचं ऑफसेट कोणत्या पद्धतीने घ्यायचं आहे, तर त्याचे डिटेलमध्ये मी आज, अ, पुढच्या एपिसोडमध्ये व्हिडिओ बनवणार आहे, तर तो तुम्ही जरूर पहा.